तुमच्या ताकदीवर त्याला थोड्याच दिवसात भजे टाकलेले कागदच खायला लावणार आहे.
मनोज जरांगे पाटलांच्या स्टाईलमध्ये जर बोलायचं झालं ना तर असं म्हणू शकतं, जरांगे हा माणूस जो आहे ना बोलायला लय बेकार आहे बुवा. भुजबळ बोलून तर गेले, पण मला समजत नाही आता भुजबळांनी जे स्टेटमेंट केले त्या स्टेटमेंटमुळे भुजबळांची पाठ जरांगे कधी सोडतील की नाही सोडणार. जरांगे हा माणूस सासऱ्याच्या भाकरीवरती तुकडे मोडतो, हे सगळ्यात पहिलं खालच्या लेवलवरचं जे स्टेटमेंट होतं ते भुजबळांनी केलं. आता भाकरीचा विषय छेडलाय तर जरांगे म्हटले मी काय अर्धी भाकर खातो, पण तुझ्या टोपल्यात ती तरी भाकर शिल्लक राहिली का? दुसरा विषय ओबीसी, मराठा समाजाला काही जरी झालं तरी ओबीसी शिरून देणार नाही. जरांगे म्हणतायत अरे आम्ही ओबीसी शिरलो पण परत बाहेर आलो आणि आता तुलाही ढकलतोय, कुठून रोखणार आहे तू, तू काहीच करू शकत नाही. अशा शब्दामध्ये मनोज जरांगे पाटलांनी नगरच्या सभेमध्ये पार राडाच केलाय, म्हणजे बेकार भुजबळांना धुतलंय राव. तुम्ही बघा, कमेंटमध्ये व्यक्त व्हा. अ, मनोज जरांगे पाटलांच्या या स्टेटमेंट सोबत तुम्ही कितीशे सहमत आहात याबाबत सुद्धा कमेंट जरूर करा.
त्याचा तर बाजारात उठले बरं मी त्याला ना तुमच्या ताकदीवर त्याला थोड्याच दिवसात भजे टाकलेले कागदच खायला लावणार आहे. ते बोलायला दोन तीन दिवस झाले, त्याला वाटतं बोलावं तरी ओबीसी चालले तर नाही बोलावं तरी ओबीसी चालले. त्याला वाटत होतं मराठी ओबीसीतच नाही आले पाहिजे. गेले ना तुला काही कळतं का नाही? तो म्हणतो मी आत नाही येऊन देणार. अरे आत जाऊन बाहेर आले तुला लोटायचे बाहेर दार यायला का बाहेर. त्याला वाटायचं मी लय मोठा आहे आणि एवढंसं बारकूसं की मी. त्याला वाटलं हे किती लढणार रे, अर्धी भाकर खाता आणि कवर लढणी. जेव्हा त्यांच्या भाकरीच बंद झाल्या आणि त्यांच्या टोपल्यात काही नाही राहिला आता. हा, ते म्हणतो खायला नाही बरं दिसतंय, आपला काच काच तसा असतो. हा, ते म्हणतो ते ओबीसी देऊन देणार नाही. आम्ही असे किती ग बघितले, किती वाटा लावले. त्याला मी एकोणतीस ऑगस्टला शब्द दिला, तो पाचरा फिचरा कडून जर तो खोटं उपटून फेकून नाही दिला आणि दुसरा जर नाही ठोकला ते पुढं, आणि दुसरा सुद्धा ठोकला. आता असा निवार करून ठेवलाय, जर का बाबा मराठा आरक्षणाला विरोध केला ना, मंडल कमिशनच चॅलेंज करणार आहे, पुरंच केंद्रातलं रद्द करीत असतात मराठे, मग एक भेटत नसतो. आमच्या पोटावर पाय दिला तर आम्ही दुसऱ्याचा विचार करतो.